नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. सरकारी कर्मचाऱ्यांना आता मिळणार 50% टक्क्याचा लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजच्या नवीन अपडेट सहित पण समजून त्याला सुरू करूया. जुनी पेन्शन योजना, ज्याला OPS म्हणून ओळखले जाते, ही दीर्घकालीन भारतीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मुख्य निवृत्ती वेतन योजना होती. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या आणि सेवा कालावधीच्या आधारे निश्चित मासिक पेन्शन मिळते. OPSचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ते कर्मचाऱ्यांना त्यांच्या वृद्ध काळात आर्थिक स्थिरता प्रदान करते. या योजनेमुळे कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनानंतरच्या जीवनाबद्दल कमी चिंता करावी लागते, कारण त्यांना नियमित आणि निश्चित उत्पन्नाची हमी असते. नवीन पेन्शन योजना. 2004मध्ये भारत सरकारने नवीन पेन्शन योजना म्हणजेच NPS सादर केली. NPS ही एक वेगळ्या प्रकारची पेन्शन योजना आहे, जी OPS पेक्षा खूप वेगळी आहे. या योजनेत कर्मचारी आणि सरकार दोघेही पेन्शन फंडात योगदान देतात. NPS मध्ये पेन्शनची रक्कम बाजारातील उतार चढावर अवलंबून असते, जी OPS पेक्षा वेगळी आहे. NPS ची काही ठळक वैशिष्ट्ये म्हणजे अधिक लवचिकता आणि पोर्टेबिलिटी. मात्र या योजनेत OPS सारखी गॅरंटी नाही. हे अनेक कर्मचाऱ्यांसाठी चिंतेचा विषय आहे. योजनेचे स्वरूप. OPS ही एक परिभाषित लाभ योजना आहे, तर NPS परिभाषित योगदान योजना आहे. पेन्शनची रक्कम. OPS मध्ये पेन्शनची रक्कम अधिक निश्चित केली जाते, तर NPS मध्ये ती बाजारातील परिस्थितीवर अवलंबून असते. लवचिकता. NPS अधिक लवचिक आहे आणि विविध क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध आहे. लक्ष्य गट. OPS प्रामुख्याने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे, तर NPS खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध आहे. जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी. अलीकडच्या काळात अनेक सरकारी कर्मचारी संघटनांनी OPS पुन्हा सुरू करण्याची मागणी केली आहे. या मागणीमागे अनेक कारणे आहे. आर्थिक सुरक्षा. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की OPS त्यांना अधिक चांगली आर्थिक सुरक्षा प्रदान करते. NPSची अनिश्चितता. NPS मधील बाजार जोखीम अनेक कर्मचाऱ्यांना अस्वस्थ करते. राज्य सरकारचा प्रतिसाद. काही राज्य सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी OPS पुन्हा सुरू करण्याची घोषणा केली आहे, ज्यामुळे इतर राज्यातील कर्मचाऱ्यांमध्येही अशीच अपेक्षा निर्माण झाली आहे. सरकारची भूमिका आणि प्रतिसाद. केंद्र सरकारने अद्याप OPS पूर्णपणे परत आणण्याच्या दृष्टीने कोणतेही ठोस पावले उचलले नाही. सध्या सरकारची भूमिका पुढील प्रमाणे आहे. NPS मध्ये सुधारणा. सरकार NPS मध्ये काही सुधारणा करण्याचा विचार करत आहे. आंशिक हमी. एका प्रस्तावानुसार सरकार NPS अंतर्गत 50% पेन्शनची हमी देण्याचा विचार करत आहे. संतुलन साधण्याचा प्रयत्न. सरकार कर्मचारी मागणी आणि देशाचे आर्थिक वास्तव या समतोल साधण्याचा प्रयत्न करीत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.